Daryapur तालुका खरेदी विक्री संघ दर्यापूरची आमसभा शेतकरी सदन अकोट रोड येथे खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केली होती. मात्र ते आजारी असल्याने ही सभा उपाध्यक्ष गजानन जाधव यांच्या अध्यक्षतेखाली तर आमदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत सुरू झाली असता सर्वप्रथम प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सभेला सुरुवात झाली. सभा खेळीमेळीच्या वातावरणात प्रश्न उत्तरांमध्ये सुरू होती. एकच व्यक्ती वारंवार प्रश्न विचारत असताना त्याचे उत्तर व्यवस्थापक राजेंद्र गावंडे यांनी अध्यक्षांच्या परवानगीने समर्थपणे उत्तरे दिली. तसे पाहिल्यास सभागृहामध्ये प्रश्न मांडायचा असेल तर तो सात दिवस अगोदर लेखी पत्राद्वारे कळविणे हे नियमपात्र असताना तसे न करता तरीही उत्तरे दिली. सर्व काही व्यवस्थित असताना एवढंच नाही तर दिलेल्या उत्तरावर सर्व सभागृह समाधानी होतं. मात्र कुठल्यातरी एका प्रश्नाचे उत्तर देताना अध्यक्ष महोदयांनी विषय सर्वानुमते तो मंजूर करून घेतला असताना संबंधित भागधारक यांनी आपणाला काही समजत नाही हातवारे करून म्हटले व त्यामुळे सभाध्यक्ष महोदयाचा अपमान होत असल्याचे म्हणून युवा संचालक डॉक्टर सुशील गावंडे यांनी असं सोडून संबंधितांच्या अंगावर गेले होते. तेव्हाच खाली भागधारकांमध्ये एकच गोंधळ उडाला. मात्र सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या संयमामुळे पुढील होणारा अनर्थ टळला गेला व लगेच आमदार बळवंत वानखडे यांनी अरुण गावंडे यांना सभागृहाच्या बाहेर येऊन आपल्या गाडीद्वारे घेऊन गेले. इकडे स्टेजवर सभा संपल्याचे सभाध्यक्ष व त्यांचे सहकारी संचालक यांनी जाहीर केले. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ संचालक डॉक्टर दिनकर गायगोले, बाळासाहेब टोळे, संजीव चांदूरकर, प्रभाकर पाटील कोरपे, अमोल धर्माडे, राजेंद्र नागपुरे, मधु पाचे, अमोल देशमुख, मदन बायस्कार, भैयासाहेब टेकाडे, संतोष भोंडे संचालक व्यासपीठावर उपस्थित होते. एक अपमानाची घटना जर सोडली तर आमसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. आमसभेला माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीरंग पाटील अरबट, सुधाकर भारसाकळे, सुनील गावंडे, बाळासाहेब हिंगणीकर, अरुण गावंडे, ॲडव्होकेट संतोष कोल्हे, प्रवीण कावरे व इतर मान्यवर भागधारक बहुसंख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत सर्व विषयांना सर्वानुमते मंजुरात देण्यात आली असे अध्यक्ष महोदयांनी घोषित केले व ज्येष्ठ संचालक डॉक्टर दिनकर गायगोले यांनी उपस्थितांचे आभार मानले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.